नमस्कार मित्रमंडळी, मी अक्षय पवार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आहोत Satara जिल्ह्यामधील जावली तालुक्यामधील आलेवाडी या गावामध्ये. या गावामध्ये वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. हे वृक्षारोपण आज आपण इथे पाहणार आहोत.
हा.
हे बघा, आता वृक्षांची ट्रॉली घेऊन गाडी डोंगरामध्ये येत आहे आणि आता आपण पाहत आहोत सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक आणि गावकरी हे वृक्ष लागवड करण्यासाठी पोहोचलेले आहेत. हे वृक्षारोपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेवाडी यांच्याकडून करण्यात आलेले आहे. आता आपण बघतोय हे ट्रॉलीतून वृक्ष ठराविक ठिकाणी पोहोचवण्यात येत आहेत आणि आलेवाडी गावामध्ये नाम फाउंडेशन यांच्याकडून पाणी फाउंडेशनचे कामसुद्धा जोरात करण्यात आलेले आहे. तसेच या गावातील लोकांनी वृक्षारोपणाचे कामसुद्धा जोरात करत आहेत. आता आपण पाहतोय सर्व विद्यार्थी, गावकरी, शिक्षक मिळून सर्व डोंगरामध्ये खड्डे घेण्याचे काम चालू आहे. ही वृक्ष आपल्याला बँकिंग क्षेत्रातली नावाजलेली बँक HDFC bank यांनी गावाला भेट देण्यात आलेले आहेत. हे बघा, आलेवाडी गाव हे पूर्ण दरीखोऱ्यांमध्ये वसलेलं आहे. या गावामध्ये पावसाळ्यामध्ये कंटिन्यू पाऊस पडत असतो. आपण HDFC bank यांचे सर्व गावकरी यांच्याकडून आभार मानतो. आणि आता आपण पाहतोय की सर्व शिक्षक, सर्व गावकरी, हे बघा विद्यार्थी ट्रॉलीमधून झाडे ठराविक ठिकाणी नेत आहेत. आणि खड्डे काढण्यासाठी मशीनचा उपयोग करण्यात येत आहे, जेणेकरून लवकरात लवकर झाडे लावली गेली पाहिजेत, यासाठी मशीनचा यूज करत आहे. विद्यार्थ्यांचा खूप मोठा उत्साह आपल्याला इथे दिसण्यात येत आहे.
आता ह्यो कव्हर करतो एरिया.
पाणी यायला का लागणार ना प्यायला? पाण्याची बॉटल सर पाहिजेत ना?
असल्या तर चालतंय, नाही तर काय.
अहो, विषय आपलं पाच बाद झाले ना.
पाच बाज झाले.
वंदे वंदे, झाडे लावा, झाडे लावा, भारत माता की, भारत माता की.
विद्यार्थी खूप उत्साहामध्ये भारत माता की जय, वंदे मातरम, झाडे लावा झाडे जगवा असा संदेश सर्वांना देत आहेत. मी शाळा प्रशासन आणि सर्व गावकरी यांचे आभार मानतो आणि आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.